प्रश्न क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक तीन.
महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये
सांगितलं ना, विचार करू याच्यावर. मलाच निर्णय घ्यायचा आहे ना, विचार करून.
मी राज्य सरकारला प्रश्न विचारला की जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान चीनमध्ये संसर्गजन्य आजाराची वाढ झाल्याचं प्रकरण लक्षात आलं आणि त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना सूचना केली. हा रोग म्हणजे श्वसन संसर्गजन्य रोगाचा एक गंभीर आजाराचा विषय होता अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी एच बी एसची प्रकरणं आढळली. त्यामध्ये मी प्रश्न क्रमांक याच्यामध्ये दोन नंबरला विचारलं की नागपूर येथे देखील या आजाराने दोन मुले बाधित झाल्याचं दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निदर्शनास आलं, हे खरं आहे का? या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर दिलं हे खरे नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या नजरेस ही बाब आणून देईल की तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या जवळपास दोन मुलींना एच एम पी व्ही विषाणूचे लागण झाल्याची वैद्यकीय रिपोर्ट आहे. दोन्ही मुली या सात आणि तेरा वर्षाच्या आहेत. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसच्या मंत्री महोदयांनी आपल्या जाहीर वक्तव्यामध्ये आपण नागपूर येथे दोन रुग्णांचा उल्लेख केला होता, परंतु विभागाच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी आपणास चुकीचे उत्तर या ठिकाणी दिल्याचं निदर्शनात येते. त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती देण्यात आलेली नाही. तर माझं या ठिकाणी प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की संबंधितांवर आपण जे चुकीची माहिती ज्यांनी दिली त्यांच्यावर कारवाई करणार आहात काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला एच एम पी व्ही बद्दलचा, त्याच्याबद्दलची स्पष्टता उत्तरामध्ये आहे. परंतु त्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला तो महत्त्वाचा आहे आणि तो थोडासा बरोबरही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की नागपूर येथे जे दोन पेशंट्स होते, विशेषतः दोन मुलं होती की जी बाधित झाली होती आणि त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती मी मी स्वतः सुद्धा प्रेसमध्ये सांगितलं होतं, हे खरं आहे. परंतु त्याच्यामधली आणखीन एक दुरुस्ती अशी होती की नागपूरमधले जे दोन पेशंट्स होते त्या दोन्ही पेशंट्सला खाजगीमध्ये पॉझिटिव्ह होते ते. नंतर ज्या वेळेला त्याची आपण एम्स नागपूरमध्ये रिपोर्ट घेतले त्यावेळेला ते बॉर्डर लाईनला होते, त्यामुळे आपण पूर्ण पॉझिटिव्ह असं म्हणत नाही. ते पेशंट दोन्ही सुरक्षित आहेत. एच एम पी व्हीचा आता एकूणच राज्यातला आजाराची जी काही गांभीर्य आपल्याला वाटत होतं ते कमी झालेलं आहे. आणि या दोन्ही विषयामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये खाजगीमध्ये जे रिपोर्ट्स आले होते, एम्समधून ज्यावेळेला आपण रिपोर्ट्स घेतले त्यावेळेला ते निगेटिव्ह आलेले आहेत.